सगळे मला विचारताय तुझं वेट किती कमी झालं, वेट कमी किती कमी झालं, जिमला जात होती तेव्हापासून. तर आता मी बीडला जिमला जाते का त्याचा आज हा सेकंड डे आणि बाकी मी इथं ना ऑलमोस्ट 20 दिवस जिम केलेली आहे. तर वेटपेक्षा इंच लॉस माझा चांगला झाला होता. कधीपर्यंत म्हणजे जिमला जेव्हा जात होते का तेव्हा, त्याच्यानंतरही पण जिमपेक्षा व्यायामापेक्षा डाएट खूप महत्त्वाचं आहे मला समजलंय, दिसलंय, फील झालंय. तर ना काय झालं तुम्हाला माहिती आहे, शिवांश तर 7 दिवस शिवांश हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. तर मग त्याच्या अगोदर ना माझं वेट होतं जेव्हा मी जिम सुरू केली होती तेव्हा 70 होतं. तर 20च दिवस जिम केली असेल, म्हणजे रविवारची सुट्टी किंवा मग 1-2 दिवस आमचे ट्रेनर नव्हते किंवा 1-2 दिवस मी नव्हते. तर असं असं म्हणजे बरोबर एका महिन्यामधले 20च दिवस. आणखीन आमची जिमचं ते महिना संपायचा पण बाकी होता, पण मध्ये शिवचं दुखायला लागलं. तर मग मी 1 ऑगस्टपर्यंत जिम केली आणि एकला ना तो तेव्हा ना माझं वजन होतं 66 किलो, म्हणजे ऑलमोस्ट 4 किलो कमी झालं 20 दिवसामध्ये. तर तेव्हा मी डाएट पण व्यवस्थित घेत होते. आणि मग काय झालं, 1 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत, म्हणजे 10, हां नाही 10 नाही 7 ऑगस्टपर्यंत 7 दिवस शिव ॲडमिट होता ना. तर मग काय विषय झाला की तो ॲडमिट होता का तेव्हा मग ना प्रोटीन आहे ना व्यवस्थित डाएट आहे, म्हणजे तेल वगैरे खाण्यात, साखर, चहा पिण्यात, म्हणजे जे आता डब्बे जे येतील त्या डब्यातलं खाण्यामध्ये नुसत्या भाकरी भाजी नाही का, नुसते कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन नाही काही नाही. मग ते काय झालं 10 दिवसामध्ये तिथं काहीच काम नाही, कंटिन्यू बसून एका जाग्यावरती आणि नुसते कार्बोहायड्रेट खाण्यात आले आणि पोटभर जेवायचे नाही का. तर म्हणजे नाही का, म्हणजे आता घरी कसं डाएट फॉलो करत होते तसं तिथं नव्हतं, खायचे मी नाही का. तर मग काय झालं त्या 10 दिवसामध्ये ना मला तरी 10 दिवसामध्ये म्हणजे ते 7 दिवस आणि घरी आल्यानंतरचे 3 दिवस इकडं जिम जॉईन करण्या अगोदरचे, म्हणजे असे 10 दिवस म्हणजे मी जे येईल ते खाल्लं, गोड साखरेचा चहा, परत तिथं हॉस्पिटलला होतं तेव्हा तर पिझ्झा बर्गर, परत भाकरी, म्हणजे काहीही तुम्ही विचारूच नका. मी 10 दिवस म्हणजे काही खाल्लं. आणि तेव्हा ना अचानकच म्हणजे मला जे कपडे ढिल्ले, म्हणजे जेव्हा जिमला जात होते का तेव्हा 4 किलो वजन कमी झालं, त्या 10 दिवसामध्ये 1-1.5 किलो वजन माझं वाढलं. म्हणजे आता मी काल गेल्यानंतर जिममध्ये मोजलं, तर आम्ही तेव्हा तिथं हॉस्पिटलला होतो तेव्हा पण मोजलं होतं ना, तर त्याच्या आता गेल्यानंतर मोजलं तर तसा विषय झाला होता. तर म्हणजे जिम केला, डाएट केला ना होतंय वजन कमी. तर आज होता सेकंड डे, मस्त जिम मारली आणि येताना काही नाही गाडीमध्ये झोपून आली. शिवला आज नेलं होतं आम्ही फर्स्ट डेला म्हणजे सेकंड डेला, आणि शिव त्याच्या पुढं पप्पापाशी बसला होता. मला एवढा जिमवून आल्यावर असं वाटतं नुसतं लोळत राहावं, काही काम नाही धंदा नाही काही नाही करावं. मी गाडीतच मस्त गाणे लावले आणि मागं मस्त झोपी गेले. त्यानंतर शिवला मध्येच उलट्या झाल्या मांजरसुंब्याच्या थोडं पुढं आल्यानंतर. आणि मग आम्ही घरी गेलोत आणि घरी गेल्यानंतर आम्हाला परत अचानक काम निघलं बीडला. तर एक 15 ते 20 मिनिटामध्ये काही खाल्लं नाही, पिल्लं नाही, काही नाही. 15 ते 20 मिनिटामध्ये फक्त आंघोळ केली, आवरलं, शिवला आंघोळ घातली, मी आंघोळ केली आणि आम्ही आहे तसं रिटर्न परत बीडला निघालो. तर मग बीडला आल्यानंतर पहिलं मला म्हणजे जे चव्हाण साहेबाचं थोडं 5-10 मिनिटात काम होतं ते केलं. त्यानंतर मला चप्पल घ्यायची होती जवळपास 1 महिन्यापासून, तर आज मुहूर्त भेटलं, तर आज घेतली ही चप्पल, मी घालून चलून दाखवत होते. त्यानंतर मग शॉपिंगला गेलो तर जवळपास 3,500-4 हजाराची शॉपिंग केली. तर चव्हाण साहेबाच्या बरमुडात एक एक बरमुडा 800 रुपयाचा होता आणि मी फक्त एक पॅन्ट घेतली आणि शिवला दोन शर्ट घेतले, तेच 3,500चे झाले होते. त्यानंतर आमचं जे काम होतं, म्हणजे आम्ही ज्याच्यासाठी गेलो होतो, प्रमोशन होते एका हॉटेलचं, जे की खूप सुंदर आहे. आम्ही याच्या अगोदर पण केलेलं, म्हणजे मलाच पर्सनली खूप आवडतं इथे. तर हेवन गेम रेस्ट्रो म्हणून आहे आपलं बीडमध्ये, नाट्यगृहाच्या थोडं अलीकडं आणि तुळजाई तुळजाई चौकाच्या नाट्यगृहाच्या मध्यभागी आहे बघा. खूप सुंदर आहे. खाली ना गेम झोन आहे आणि वरी खाण्याचं आहे. खूप वेगवेगळे डिशेस वगैरे आहेत तिथं, जे दुसरीकडे कॉकटेल मॉकटेल काय काय असते ते. तर इकडं मी पण खूप मस्त एन्जॉय केला, शिवांशने पण केला आणि त्यानंतर आलो आम्ही घरी. आम्हाला यायला काहीतरी 4-5 वाजले होते. नंतर 5 वाजले होते वाटतं. तर मला अचानकच केवढे मोठे पिंपल्स आले होते. मला वाटलं मी खाल्लं की मला लगेच रिझल्ट येतोय वाटतं. म्हणजे मी ना 2 दिवस झाला आता जिम सुरू केली, पण डाएट नाही होते. काल पण नाही झाला, आज पण नाही झाला आणि आज तर काय ते याच्यामुळं प्रमोशनमुळं तिथं खाणंच होतं, त्याच्यामुळं नाही झालं. आणि आता उद्यापासून मी कन्फर्म डाएट करणार म्हणजे करणार, 101% करणारच, त्याच्याशिवाय पर्यायच नाही. विदाऊट डाएट वजन कमी होऊ शकत नाही, कारण मला त्याचा अनुभव आला आहे, जे की मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं. चला टाटा बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता मी झोपते, कारण उद्या लवकर जिमला जायचे. Bye, good night.